हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर दिवसाची सुरुवात आज मस्त अशा ड्रेसपासून झाली, फोटोशूट करण्यापासून. छान फोटोशूट केलं आणि मग कामाला लागलो. एक पार्सल आलं होतं, तर त्याच्यामध्ये हे ना Steam iron machine होती, जी की म्हटलं चला युजफुल आहे का बघूयात. तर इथं जोडायचं काम चालू होतं आणि पहिल्यांदा कोणतीच वस्तू आपल्याला माहीत नसतं कशी जोडायची आहे किंवा काय. इतकं बघून, व्हिडिओ बघून, डेमो बघून त्याच्यानंतर आमचं इथं इन्स्टॉलेशन करायचं चालू होतं आणि एकदम सोपं होतं, पण आपण गडबडून जातो कारण आपल्याकडे हे पहिल्यापासून नसतं, आलेलं नसतं. तर छान आहे. मला हे अजून बघूयात पुढे, मी तुम्हाला जसं यूज होईल ना तसं यूज करून सांगते की हे कसं आहे नेमकं. तर याला असं खालून जोडायचं होतं, वेगवेगळं होतं पूर्ण आणि आम्ही सगळं इन्स्टॉल करून घेतलं छानपैकी. आता मी प्रेस करून घेते बघा. शर्ट वगैरे वरतून असं अडकवायचं आहे, फ्रॉक, ड्रेस, वन पीस सर्व काही असं अडकवून घ्यायचं आहे. आणि मग ह्याचं सगळ्यात जास्त जी गोष्ट मला न आवडलेली आहे ना तर ती ऑन ऑफ बटनची, जी की खाली वाकून करा ऑन, त्याच्यानंतर इस्त्री करा, परत बंद करण्यासाठी खाली वाका वगैरे, हे गोष्टी मला बिलकुल आवडलं नाही याच्यामध्ये. आणि खरंच इतकं म्हणजे जास्त प्रेशरनं गरम होत होती इस्त्री, पण बिलकुल पण कपडे जळायचं वगैरे टेन्शन नाही. किती पण गरम होत्या पण कपडे बिलकुल जळत नाही, नाही काय नाही. तर बघा असं मस्तपैकी प्रेस करायचं. पण आता इथं ना आधार पाहिजे बॅकला काहीतरी, तर ते पटकन प्रेस होतं आहे. हे बघा असं मध्ये जिथं स्टँड आहे ना तर तिथं आधार असल्यामुळे एकदम एका सेकंदात इतकं छान कडक इस्त्री होते ना. पाणी वगैरे असल्यामुळं मग पाणी टाकून त्याचं त्याचं मस्त इस्त्री करून देते आपल्याला कपडे. तर बघा युजफुल तर आहे, फक्त त्याचं ऑन ऑफचं बटन आहे ना ते खूप म्हणजे मला नाही आवडली. तर जे दांडा आहे ना हातात पकडायला तिथंच ऑन करा ऑफ करा असं बटन पाहिजे होतं, जेणेकरून ते युजफुल झालं असतं. पण हे खाली वाका, परत ते ऑन करा, परत ते इस्त्री करा, परत खाली वाकून बंद करा, तर ह्या गोष्टी मला बिलकुल आवडल्या नाही याच्यामध्ये. पण हे आयरन मशीन मात्र चांगले आहे, युजफुल तर आहे बरं का. कारण की मी पार्टीवेअर ड्रेस आहेत ना जे मला इस्त्री करताना खूप घेर असल्यामुळं अवघड जातं इस्त्री करणं, येत नव्हतं. तर आता मग ह्याच्यावरती डायरेक्ट ड्रेस अडकवायचा, जसं आपण ते बाहुलीला वगैरे ड्रेस अडकवतात ना दुकानाच्या बाहेर त्याला तसं, तर अडकवायचं आणि छान प्रेस नुसती हवा मारायची. हवा मारली की प्रेस होते, याच्यातून अशी हवा येते आणि चटके पण बसत आहेत बरं का. पण याच्यासोबत हँड ग्लोव्ज आहे जे की मी आज लावले नव्हते, पण लावले ना मस्त चटके वगैरे अजिबात बसत नाही. तर छान कपडे इस्त्री होत आहेत, युजफुल तर आहे, फक्त महाग खूप आहे, जे की आपल्या सगळ्यांच्या बजेटमध्ये बिलकुल नाही आहे. जवळजवळ 6000ची ही मशीन आहे. आता मला कोलॅबरेशनसाठी आली त्याच्यामुळे माझ्याकडे आली नाही तर मी सुद्धा ही कधीच घेतली नसती, खरं सांगते, कारण महाग आहे. पण जास्तीत जास्त 2-3 हजारपर्यंत आपण घेऊ शकतो, पण इतकंही महाग नाही. पण मशीन मात्र युजफुल आहे. त्याच्यानंतर माझ्या आज लाईव्ह घेण्याची तयारी सुरू होती, लाईव्हला येणार होते मी सांगितलं होतं, म्हणून मग मी दुपारी थोडंसं आता मगाशी झोपले, कारण खूप कंटाळा आला होता. 1 तास पडले, त्याच्यानंतर उठले, आवरलं आणि मग इथं बघा नंबर लिहित होते या बोर्डवरती रुद्रच्या, आणि म्हटलं मागं ठेवूयात, पण कशाच काय हा बोर्ड नंबर नंबरच व्यवस्थित पहिल्यांदा तर लिहिता येत नव्हतं, चुकत होतं आणि खूप गडबड होते. आता हे सगळं व्यवस्थित प्रॉपर सेट व्हायला टाईम लागेल आणि एकटं माणूस नाही सगळं सेट करू शकत. जसं की आता असे हे सगळ्या छोट्या छोट्या बाहेरच्या ज्या गोष्टी करायला दुसरं कोणीतरी घरात असेल ना तर ते बरं राहतं. पण आता ते कोणी बनवून आणणार, कुठे बनवतात मला तरी तर काही माहीत नाही. त्याच्यामुळे सुरुवात कशी होईल आणि कसा सक्सेस भेटेल ते सुद्धा कळत नाही. खूप खूप जास्त कन्फ्युजन पण आहे, खूप टेन्शन पण आहे. पण आता करायचं ठरलं आहे तर म्हटलं चला करूनच बघूयात. तर आता मी ते मशीनच्या मागं ठेवत होती आणि माझं चाललं होतं मशीनच्या पुढे असं उभा राहून लाईव्ह घ्यायचा, पण लाईव्हला ना ते लाईट व्यवस्थित प्रॉपर सेट होत होती ना ते मोबाईल व्यवस्थित सेट होत होता. अर्धं दिसलं तर अर्धं तिरकं दिसतच नव्हतं, अशी बॉम्ब होत होती. पण ठीक आहे की तुम्ही जर बघितला नसेल, बघितला असेल तर तुम्हाला समजलं असेल लाईव्हमध्ये कसं प्रॉब्लेम झाले होते ते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लाईव्हला माझा आवाज पण अडकत होता, वायफाय संपलेला आहे मी सांगितलं तसं. पण आता कामापुरतं चालतं आहे, त्याच्यामुळे रिचार्ज करावा का नाही ते असं कन्फ्यूज होतं, म्हणजे करावं का नको. नाहीतर रिचार्ज केला की वायफायचं वगैरे लाईव्ह बिलकुल अडकत नाही, पण आता रिचार्ज संपल्यामुळं ते अडकत होतं. तर मी तर बोर्ड लावून दिला मस्तपैकी आणि रुद्र आला आणि ओढला, तसंच झालं सत्यानाश. परत त्याला ओरडत बसली, परत तो रुसून बसला, परत त्याला समजावत बसली, याच्यामध्येच अजून बराचसा वेळ गेला. तर इथं असं ह्या भिंतीच्या पुढे मी लाईव्ह घ्यायचं ठरवलं होतं. घर इतकं मोठं आहे पण अशी एकदम एखादी भिंत असून आपण म्हणतो ना अशी सेट व्हायला पाहिजे प्रॉपर, त्या ठिकाणी आपल्याला व्हिडिओ बनवता येतील. तर अशी भिंतच इथं सेट करायला काही नाही, काही ना काही तिथं आहे. एका भिंतीकडे वेगळंच काय, दुसऱ्या भिंतीकडे वेगळंच काय, असं प्रत्येक इकडं वेगळं आहे. जिथं व्यवस्थित करता येत आहे तिथं लाईटच बरोबर येत नाही, अशा पण गोष्टी होत होत्या. तर आमचा रुद्र आत्ताशी बघा चहा दूध पितोय आणि रोज तो 9 9:30ला झोपतो आणि आज पण ओरडत होता, मम्मा झोप आली झोप आली. पण मी त्याला आज अक्षरशः मोबाईल बघायला दिलता, म्हटलं माझं लाईव्ह संपेपर्यंत मोबाईल बघ. आणि चॉकलेट कसा हाताने काढून खातोय बघा आतलं. नाही दूध दूध आणि आज स्वतःहून म्हटला मम्मा दूध दे ना, नाही तर रोज मागत नाही, आज स्वतःहून म्हटला दे. तर खरंच काम करत राहिलं ना मुलांकडे दुर्लक्ष होतं आहे. आणि 9:30ला झोपवायला पाहिजे होता, कारण दिवसा झोपत नाही तो. आणि मग एवढं 10:30 11ला झोपायचं म्हणजे खूप त्याच्यासाठी, त्याच्या शरीराला खूप त्याची त्रासदायक आहे. झोपून जा बाळा, आता मी साड्यांच्या घड्या घालते, ठीक आहे? तो आता झोपा एकटा, झोपशील?
नाही.
अरे झोप रे, तुला कंटाळा आलाय, डोळे बघ कसे झालेत.
आणि तू काय करते?
घरात माणूस असणं ना गरजेचं आहे, भले ते माणूस काही काम ना करू दे.
आणि तू काय करते? मग तू काय करते?
साड्यांच्या घड्या घालायच्या तरी चुरगळून जातील.
नाही, मी नाही.
ए ती सांडल दूध.
मी नाही.
तर आता बघू, ह्याला आधी झोपवतील मग साड्यांच्या घड्या घालते, मग तोपर्यंत त्याचे पप्पा येतील 12 12:30पर्यंत. आज मला झोपताच येत नाही, तर एखादं काम जरी एक्स्ट्रा केलं ना तर शरीराचे हाल होत आहेत.
काय फोल्ड करायचं राहू दे होय, आणि ती खराब होऊन जातील केवढ्या महागा मोलाच्या साड्या. माहीत आहे किती पैसे दिलेत मी त्याला? हा वाले. आणि मध्ये मध्ये लाईव्हच्या येत होता तिकडं, मम्मा झालं का नाही, झालं का नाही करत. मी तुला काय सांगितलेलं, मी स्वतःहून तुला बोलवा येत नाही तोपर्यंत तू इथं बसायचं. त्यासाठी मोबाईल पण दिला मी ह्याला. आणि चला आता झोपून जावा.
नाही तू.
तर बघा असं आहे रुद्राचं. आणि खरंच कधी कधी वाईट वाटतं, पण कष्ट कशासाठी करायचे, त्याच्यासाठीच करायचे की त्याचं फ्युचर एकदम मस्त होईल ह्यासाठीच. तर चला काही एखादी नवीन गोष्ट करायची म्हटली ना की असं होतं आहे, शेड्यूल इकडे तिकडे चेंज होतं आहे. आणि ठीक आहे चला आता त्याचे पप्पा सेकंड शिफ्ट आहे, घरात ना एक माणूस पाहिजे, मग ती कोणी असू दे, अगदी माझ्या सासूबाई कोणीही असतं ना तरी पण त्यांनी रुद्राला झोपवलं असतं, म्हणजे माझं हे काम कमी झालं असतं. त्याच्यामुळे घरात माणूस पाहिजे. पण ठीक आहे आता काय करणार, शेवटी तिघांचं आयुष्य. आणि ह्याच्यावर बघा किती घाण झाली रे. चला खरं तर कोणती गोष्ट मागायचं म्हटलं ना नको वाटते. तर 15-20 दिवस झालं माझी चटणी संपली होती. आता मी निकिताकडून घेतली होती, पण सारखं पण तिला मागायचं नको वाटत होतं. माझ्या बहिणीनं पण मला एक पावशेर दिली, ती माहीत नाही एवढ्या लवकर कशी काय संपली. परत मी घरी पण कॉल केला तर घरचे म्हटले बघू पोस्टाने पाठवून. अजून तर काय त्यांनी तसं काय मुहूर्त घेतलेला नाही किंवा काही ॲड्रेस पण विचारलेला नाही आहे पाठवण्यासाठी. सो मला बिलकुल असं वाटत नव्हतं की पाठवतील वगैरे. माझी बहिणीला सांगितलं होतं, ते पाठवायला तयार होती, पण मला सारखं सारखं त्यांना त्रास द्यायचा नाही पटत, कारण ती पण करते 2-2.5 किलोची वर्षाची, मग उगाचच आपल्यामुळे त्रास. तर मी म्हटलं नको मागवून घेऊया. तर मसाले विकतात त्या ताईंचा एका नंबर होता माझ्याकडे, मग मी त्यांना कॉन्टॅक्ट केला. म्हटलं तुमच्याकडे चटणी म्हणजेच की येसूर मसाला भेटतो का, भाजी टाकतो ते. तर त्यांनी बघा हळद पण घरगुती हळद चटणी सगळं काही मला पाठवलं होतं. अगदी 250च्या वरती होतं ग्रॅम. तर छान आणि इतकी जब्बर टेस्ट होती, अगदी सगळ्या घरात वास गेला असं म्हणजे दरवळत होता, एवढी मस्त होती. चला तर आता आजचा vlog इथेच थांबवते. कसा वाटला कमेंट करून सांगा, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.